स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. कारण बघा, आपल्याला माहिती आहे आपलं देवघर कसं असावं, देवघरात कोणते कोणते देव असावे, देवघरात काय काय गोष्टी ठेवाव्या. पण तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या देवघराची शक्ती ही कशी वाढवायची, देवघरातला जो जो आपण म्हणतो ना की एनर्जी, ऑरा हा कसा वाढवायचा, ह्या सगळ्या गोष्टी कशा करायच्या, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आज बघणार आहोत, आज आपण बोलणार आहोत. दोन मिनिटं. हां, तर देवघर कसे असावे, कुठे असावे, काय करायचं, म्हणजे देवघराचे जे देवघरातले आपले जे देव आहे त्यांच्यामध्ये आपले कुलदेवी असतात, कुलदेवी कुलदैवत असतात, आपले आराध्य दैवत असतात, आपले गुरु असतात, सगळ्यांना आपण तिथे स्थान देतो. पण त्याची शक्ती कशी वाढवायची, त्या देवघरातली शक्ती म्हणजे एक शक्तिपीठासारखी शक्ती त्याची कशी वाढवायची, त्या गोष्टी कशा करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी आपण आज आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं, आपण घर घेतो. जेव्हा आपण घर घेतो तेव्हा आपण आपल्या स्वतःसाठी एवढं मोठं घर घेतो, two B H K, three B H K, four B H K, one B H K, one room kitchen, आणि आपण आपल्या देवालाच जागा देत नाही, आपण देवाला भिंतीवर लटकून ठेवतो. चुकीचं आहे नाही का? तर कधीही तुमचा देवघर देवघर जे आहे हे भिंतीला लटकवलेलं नसावं. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा. खूपच काही अडचण आहे, खूपच काही गोष्ट आहे तर ठीक आहे, पण तेव्हासुद्धा कमीत कमी एक असा प्लॅटफॉर्म करून घ्यावा आणि त्यावर मग ते देवघर ठेवावं, किंवा डायरेक्ट असं खिळ्यावर लटकून भिंतीवर ठेवू नये. कमीत कमी एखादी फळी अडकून घ्यावी, त्यावर देवघर ठेवलं अतिउत्तम, काही प्रॉब्लेम नाही. पण शक्यतो आता ज्यांच्याकडे पर्याय नाही ते करू शकतात, काही हरकत नाही. पण त्यातल्या त्यात तिथे धूळ बसतीये, हार तुम्ही बदलत नाही, काही नाही, असं करू नका. देवघर एवढंसं जरी असलं ना तरीसुद्धा ते स्वच्छ, सुंदर, एकदम व्यवस्थित. आणि तुम्हाला सांगते, खूप असं असा तो तो कोपरा किंवा ती जागा अशी गेलं ना की तिथे असं इतकं प्रसन्न वाटलं पाहिजे की समोरचा बापरे किती छान मंदिर आहे, किती सुंदर आहे, असं वाटलं पाहिजे. त्यामुळे देवघर तुमचं खूप सुंदर असावं. त्याचबरोबर तुम्हाला सांगते बघा, देवघर आपण जसं निर्माण करतो ना त्यावर त्यामध्ये देवपण किती येतं हे त्यावर असतं. कारण जर का आपल्या देवघरात स्वच्छता असेल, व्यवस्थित सगळी पूजा असेल, सगळ्या गोष्टी असतील, तर सुख, शांती, समृद्धी आपल्या घरात येते, नाही तर येत नाही. त्याचबरोबर बघा, आपलं देवघर जे आहे ते कमीत कमी ईशान्य कोपऱ्यात असावं. ईशान्य कोपरा नसेल तर पूर्व किंवा पश्चिम दिशा, या व्यतिरिक्त नाही, उत्तर नाही, दक्षिण नाही. उत्तरेकडे ठेवलं तर दक्षिणेकडे तोंड होतं आणि दक्षिणेकडे ठेवू नये, कारण ती दक्षिणेची जागा असते. शक्यतो पूर्व पश्चिम करूनच तुम्ही तुमचं देवघर ठेवावं.
देवघरात कधीही खूप जास्ती देव, ह्या तीर्थस्थळावर गेला, इथलचा फोटो आणला, तिकडचा फोटो आणला, प्लीज असं करू नका. देवघरमध्ये खूप सारे देव असे मांडून ठेवू नका. त्यामध्ये इतके फोटो ठेवले, एवढ्या मूर्त्या ठेवल्या, ही आवडली म्हणून ती आणून ठेवली, असं करायचं नाही. कारण देवघर देवघरामध्ये मोजकेच देव असावे. त्यामध्ये गणपती, लक्ष्मी, बाळकृष्ण, तुमचे कुलदैवत, कुलदैवी, त्यांचा फोटो असेल तर फोटो आणि मूर्ती असेल तर मूर्ती. त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणी म्हणजेच आपले आराध्य दैवत आहेत ते महाराष्ट्राचे, ते ते असायला हवे. त्याचबरोबर बघा शिवलिंग असायला हवं. तुमच्याजवळ ह्या एक शंख असायला हवा, शाळीग्राम हवं असेल तर शाळीग्रामाची सेवा व्यवस्थित होणार असेल तर ते असायला हवं. अशा खूप गोष्टी असतात की ज्या सिंपल सिंपल कासव, ह्या लिमिटेड गोष्टी असायला हव्या, खूप साऱ्या नाही. आणि तुम्हाला आवड असेल तर तुम्ही फक्त एक कोलाज करून तुमच्या घरात ठेवू शकता, पण नाही गरज, खूप सारे देव गोळा करायची गरज नसते. तुमच्या मनात इच्छा असेल, आराधना असेल तर सगळी गोष्ट होऊ शकते. त्याचबरोबर म्हसोबा, भैरव, हनुमान, शनी, फुटके तुटके खराब झालेले देव हे घरात ठेवू नये. म्हसोबा, मुंजोबा, मारुती, हनुमान, शनी ह्यांचा फोटो ठेवू नये. कुबेर देवता ह्यांचा हे देवघरात आपण ठेवू नये. खराब झालेली, खंडित झालेली अशा असे देवसुद्धा ठेवू नये. त्याचबरोबर कधीही तुम्ही देवघरात जाताय, असंच जाताय, काही झालं की तसंच जाताय, तुमचं पावित्र्य तुम्ही राखत नाहीये देवघराच्या तिथे, तुम्ही असंच हात लावताय, कधी काडीपेटी घेताय, कधी हे करताय, कधी ते करताय, असं काही करायचं नाही. पूर्ण पावित्र्य राखूनच तुम्हाला देवघरात जायचं असतं. त्याशिवाय देवघराजवळ शिवायचंही नसतं. कोणीही बाहेरचा आला तो तिथे जातोय, हळदी कुंकू वाहतोय, असं चालणार नाही. कुठल्याही बाहेरच्या व्यक्तीला आपल्या देवघरावर देवघराजवळ जाऊन द्यायचं नाही. त्यांना हळदी कुंकू लावायचं असेल तर तुम्ही तुमचं हळदी कुंकाचं कुयरी घ्या आणि त्यांना जाऊन लावा, पण त्यांना जा डायरेक्ट जाऊन देऊ नका. आणि अगदी त्यांची इच्छा असेल तर त्यांना हातपाय तोंड धुवायला लावा, गोमित्र शिंपडा आणि मग जा. त्यांच्यावर नाही, तुम्ही ते गेल्यावर शिंपडलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्ही उठसूट कधीही दिवा लावताय, उठसूट कधीही उदबत्ती लावताय, काडीपेटी घेताय, इकडची काडीपेटी तिकडं वापरायची किचनमध्ये म्हणून ती घेताय, असं करायचं नाही, कारण हे सुद्धा चालणार नाही. पावित्र्य पाळणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही घरात प्राणी पाळलेले आहेत, कुत्रं आहेत, मांजरं मांजरं आहेत, ते आरामात तिथे जाताय, दिवा घेतायत, काहीतरी चाटतायत, तसं सुद्धा चालत नाही. त्याचं पावित्र्य राखणं खूप गरजेचं आहे, कारण त्यानेच तुमच्या घरातल्या मंदिरात ही शक्ती तयार होणार, शक्तीपीठ तयार होणार. कधी? जेव्हा तुम्ही तुमच्या देवाऱ्यासमोर बसून मंत्रोपचार, तुमची सेवा, तुमची आराधना, तुमच्या सगळ्या गोष्टी करणार, तेव्हा त्या सगळ्या गोष्टी होतात.
त्याचबरोबर इच्छा नसेल, तुमच्या डोक्यात इच्छा नाहीये, काम म्हणून करायचं आहे, वेळ घालवायचा आहे म्हणून तुम्ही पूजा करताय तर पूजा करायची नाही. रडत खडत ओरडत भांडत पूजा करायची गरज नाही. गप्पा मारत, एखादी मैत्रीण आली आहे मग तिच्याशी बोलत बोलत पूजा करताय, मुलाशी बोलत बोलत पूजा करताय, असं करायचं नाही. पूजा करताना शंखध्वनीचा उच्चार किंवा ओमचा उच्चार करूनच पूजा करावी. त्याशिवाय गप्पा मारता मारता आहे असं करताय, सिरियल ऐकताय, गाणे ऐकताय, असं करत पूजा केलेली चालत नाही. कारण त्याशिवाय तुमच्या मंदिरात, तुमच्या देवघरात शक्तीपीठ तयार होत नाही. सात्विक मंत्र तुम्हाला लावायचे आहे, त्यांचा उच्चार करायचा आहे. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, तिळाच्या तेलाचा दिवा, गुगळ, सुगंधित फुलं व्हायची आहे. जी जंगली फुलं असतात ती जंगली फुलं तुम्हाला देवाला व्हायची नाहीये. सुंदर स्वच्छ ठेवायचं आहे, कलश मांडायचा आहे, कारण कलश हा खूप असा पवित्र स्थान मानला जातो. त्याचबरोबर पूर्ण दिवसभरात एकदा तरी एकदा तरी म्हणजे रोज एकदा तरी अशी इच्छा देवासमोर ठेवायची आहे की देवा तू सर्व मला दिलं, मला सर्वस्व दिलं, माझ्याकडे अगदी फाटकं तुटकं का असेना पण माझ्याकडे तू दिलंय, मी सुखी आहे, मी समाधानी आहे, पण त्याचबरोबर ह्या जगात जेवढी लोकं आहेत त्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव, कोणाचं वाईट होऊ देऊ नको, दुसऱ्यांचं भलं व्हावं अशी इच्छा तुम्ही देवासमोर एकदा तरी मांडावी. यानेच तुमचं सुद्धा भलं होणार आहे आणि देव तुमची परीक्षा घ्यायचं थांबणार आहेत, म्हणजे कारण तेव्हा तुमचे दिवस चांगले होणार आहेत. त्याचबरोबर जेव्हा जेव्हा तुम्ही मूळ ठिकाणी जाता तर त्या मूळ ठिकाणी ज्या काही गोष्टी आणतात तिकडच्या वस्तू त्या देवासमोर देवाजवळ ठेवता, असं करायचं नाही. त्याची जी काही विधी असेल ती करायची, विसर्जन करायचं, मग सोडून द्यायचं, असंच करायचं आहे. त्याचबरोबर मूळ ठिकाणाची जे व्हायब्रेशन्स आहे ते आपल्याकडे वाढावे, आपलं मूळ ठिकाण, आपलं मंदिराची व्हायब्रेशन्स वाढावी, त्यासाठी तुमच्या कुलदैवत कुलदेवींचा मंत्रोपचार जो जो काही सेवा असेल, ज्या काही असेल त्या वारंवार कराव्या, ज्याच्याने तुमचं जे मंदिर आहे, जे देवघर आहे ते शक्तिपीठ तयार होईल आणि तिथे बसून तुम्ही तुमच्या मूळ दैवताची आराधना करू शकाल. तर ही होती खूप साधी सोपी गोष्ट ज्यामध्ये तुम्ही तुमच्या मंदिराचं, तुमच्या देवघराचं शक्तिपीठ कसं तयार करू शकता. साध्या गोष्टी आहेत, सिंपल गोष्टी आहे. पावित्र्य राखायचं आहे, स्वच्छता राखायची आहे, मन स्वच्छ ठेवायचं आहे, तुमच्या सेवा उपाय करायचे आहे, सेवा करायचे उपाय नाही, या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर चला, तुम्हाला I hope video आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच अजून बरेचसे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यावर त्या ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येत्या पुढच्या व्हिडिओजची नोटिफिकेशन्स मिळत राहील. त्याचबरोबर आपले छोटे छोटे व्हिडिओज बघण्यासाठी शॉर्ट्सवर मी व्हिडिओज अपलोड करत आहे. त्याचबरोबर इंस्टाग्रामवर सुद्धा माझे व्हिडिओज मी रोज टाकत आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन सुद्धा मला फॉलो करू शकता. तिथे सुद्धा तुम्हाला छोटे छोटे टिप्स, छोटे छोटे उपाय, छोट्या छोट्या गोष्टी तिथे मिळत राहतील. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.